हे कांदे पोहे बघा झालेत ना एकदम मौसूद मोकळे सळसळीत, जराही लगदा झाले नाहीत किंवा चिवट पातळ झाले नाहीत. ते सुद्धा 10 लोकांच्या प्रमाणात केलेत बरं का. महाराष्ट्रीयन घरात रोज म्हणलं तरी केला जाणारा न्याहारीचा प्रकार, आपले हक्काचे कांदे पोहे. पण बऱ्याच वेळा जास्त प्रमाणात असो किंवा कमी, पोह्यांचा लगदा होतो किंवा मोकळे झाले तरी चिवट होतात. कारण एकतर कांद्याचं प्रमाण चुकतं किंवा पोहे भिजवण्याची पद्धत, आणखी बरीच कारणं आहेत. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण अगदी परफेक्ट प्रमाण, परफेक्ट पद्धत आणि लहान सहान टिप्स वापरून मौसूद मोकळे कांदे पोहे कसे करायचे ते बघणार आहोत. रेसिपी सोपीच आहे हो, पण बऱ्याच नकळत होणाऱ्या चुकाही सांगितल्या आहेत. चला करूया.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात आज आपण 10 ते 11 लोकांना पुरतील असे मऊसूत मोकळे मोकळे कांदे पोहे कसे करायचे ते बघतोय. आता उन्हाळा सुट्ट्या लागल्यात, घरी सुट्टीला मुलं येतात किंवा पाहुणे येतात, तर त्यासाठी हा व्हिडिओ तुमची नक्कीच मदत करणार आहे. खरं सांगायचं ना तर साधारण 3 वर्षांपूर्वी म्हणजे 2021मध्ये सरिताज किचनने एक सिरीज चालू केली की जर तुम्हाला घरगुती ऑर्डर्स घ्यायच्या आहेत तर त्यासाठी जास्त प्रमाणामध्ये स्वयंपाक कसा करायचा किंवा त्यासाठी काय करायचं. यूट्यूबवर किंवा कुठल्याही प्लॅटफॉर्मवर या पद्धतीचे व्हिडिओज कधीच कुणी केले नव्हते. त्यामुळे ती सिरीज इतकी हिट झाली ना, सरिताज किचनचा हा कॉन्सेप्ट इतका हिट झाला की बऱ्याच महिलांनी घरातून स्वतःचा बिझनेस चालू केला. स्पेशली जेव्हा कोरोनामध्ये त्यांचे जॉब गेले होते, त्यांना पैशांची गरज होती आणि स्वकमाई करायला सुरुवात केली. बरेच जण मला अजूनही भेटतात की आम्ही बिझनेस चालू केला ती सिरीज बघून, आणि फक्त ऑर्डर घेणारेच नाही तर अशा नॉर्मल महिला ज्यांना ऑर्डर घ्यायची नाही आहे पण त्यांच्या घरी पार्टी आहे, पाहुणे आलेले आहेत, तर त्यांनासुद्धा या सिरीजचा खूप उपयोग झाला. कारण जास्त प्रमाणात परफेक्ट प्रमाण कसं घ्यायचं हे आपल्या व्हिडिओजमधून समजतं. पण हे सगळं करत असताना एक गोष्ट माझ्या लक्षात आली की आपल्या महाराष्ट्रीयन लोकांचा स्टेपल ब्रेकफास्ट कांदे पोहे हे मात्र मी जास्त प्रमाणात कसे करायचे हे सांगितलंच नाही. म्हटलं चला आता कांदे पोहे कसे करायचे ते सांगूयात 10 लोकांसाठी, कारण आता उन्हाळ्या सुट्ट्या आहेत, पाहुणे येतात, मुलं असतात, मग कधी कमी होतं कधी जास्त होतं, तसं होऊ नये त्यामुळं हे माझं परफेक्ट प्रमाण वापरा. केटरिंगच्या बिझनेसमध्ये मी जे प्रमाण वापरते तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर त्यासाठी साहित्य किती लागणार आहे ते बघूया. तर पहिल्यांदा मी कपचं प्रमाण सांगते. तर इथं मी आपला जो 250 mlचा कप असतो ना, त्या कपाने बरोबर 5 कप पोहे मोजून घेतलेले आहेत आणि 5 कपासाठी 3 कप कांदे घेतलेले आहेत. वजनी प्रमाण म्हणाल तर जवळपास हे 400 ग्रॅम आणि वर थोडेसे पोहे आहेत आणि कांदे म्हणाल तर अर्धा किलो कांदे आहेत. कांदे पोहे करताना तुम्हाला वाटतं जर कांदे पोहे चिवट होऊ नयेत तर कांदासुद्धा बरोबरीने वापरावा लागतो. जर तुम्ही 400 ते 425 ग्रॅम पोहे घेताय तर कमीत कमी 400 आणि जास्तीत जास्त अर्धा किलो कांदा घ्यावा लागतो. तर इथं मी हे पोहे घेतले आणि तुम्हाला तसंही कळत नाही तर सरळ जेवढे लोक आहेत तेवढ्या मुठी पोहे घ्यायचे अशा प्रकारे.
या पद्धतीने. तर इथं आपण घेतलेत जवळपास 400 ते 425 ग्रॅम पोहे आणि अर्धा किलो कांदे जे एकदम बारीक कापून घेतलेत. आता कांदे आणि पोहे या दोन्हीचं प्रमाण बघितलं, आता बाकीचं साहित्य बघूयात. तर त्यासाठी इथं मी जवळपास 100 ते 125 ग्रॅम तेल घेतलेलं आहे. जवळपास एक 10 ते 12 टेबलस्पून तेल आहे. त्यासाठी 150 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. कपने म्हणाल तर 1 कप शेंगदाणे आहेत. आणि फोडणीसाठी म्हणाल तर 2 चमचे मोहरी, एक 10 ते 15 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या आहेत, 20-25 कढीपत्त्याची पानं, अर्धा टीस्पून जिरं. मला जिरं थोडं कमी आवडतं म्हणून मी कमी घातलं आहे, तुम्ही जास्त घालू शकता. अर्धा चमचा हिंग आणि 1 चमचा हळद. त्याचसोबत 5 टेबलस्पून साखर घेतली आहे, चवीपुरतं मीठ साधारण 2 चमचे आहे आणि लिंबू. या सगळ्याच अगदी व्यवस्थित प्रमाण वजनी आणि कपचं दोन्हीही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तिथून तुम्ही चेक करू शकता. तर कांदे पोह्यासाठी पोहे घेताना असे मध्यम जाडीचे घ्यायचे, खूप पातळ नाही किंवा एकदम जाड पोहे घेऊ नका. तुम्हाला इथं दिसत असतील कुठल्या ब्रँडचे घ्यायचे काय हे तुम्ही 1-2 वेळा वापरलं की तुम्हाला कळेल. पण मी लोकल दुकानातनं असे सुटे पोहे घेऊन येते. आता पहिल्यांदा आपण हे पोहे चाळून घेऊयात, म्हणजे याच्यामध्ये काही असं पावडर वगैरे असेल तर ती निघून जाईल. तुम्ही पाहिजे तर महिन्याभराचा किराणा आणताना त्यावेळेसच पोहे एकदम चाळून ठेवा. तर सगळे पोहे इथं मी चाळून घेतलेत. आता हे जे पोहे आहेत ना, बरेच जण काय करतात, मोठ्या पातेल्यात पाणी घेतात, हलक्या हाताने पोहे धुवून ते पाणी काढून टाकतात. पण त्याने काय पोह्यामध्ये पाणी राहण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो पोहे नळाखाली चाळणीवर धुवा किंवा नळ जरी नसेल तरी असे चाळणीत ठेवा, खाली एखादं भांडं ठेवा आणि हलक्या हाताने पोह्यावर पाणी ओतून ते धुवून घ्यायचे. तर आता हे पोहे जास्त आहेत त्यामुळे मी 2 चाळण्यांमध्ये काढून घेते आणि याला स्वच्छ धुते. तर पोहे इथं मी दोन्ही चाळण्यांमध्ये थोडे थोडे करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, अगदी हलक्या हाताने नळाखाली धुतले. आता आपल्याला हे पोहे असेच चाळणीमध्ये निथळत ठेवायचे आहेत. याने काय होणार की जे काही जास्तीचं पाणी आहे, पोह्यांना जेवढं शोषून घ्यायचं तेवढं ते शोषून घेतील, जास्तीचं झालेलं पाणी चाळणीमधनं निथळत राहील. त्यामुळे मी असं याला बोलवर ठेवलं आहे आणि याला मी असं एकावरच ठेवलं आहे, एकावर एकच ठेवून दिलं आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पोहे वरून सुकणार नाहीत आणि चिवट होणार नाहीत. म्हणजे आपल्याला बेसिक काय करायचं आहे, याला चाळणीवर ठेवायचं, म्हणजे खालून जास्तीचं पाणी निघेल आणि झाकण ठेवल्यामुळं पोहे सुकून चिवट होणार नाहीत. तर आता हे पोहे करायचे आहेत, 10 लोकांचे पोहे आहेत. तर एक मोठी कढई मी तापत ठेवली आहे. साधारण ही 28 सेंटीमीटरची कढई आहे. एवढी 10 लोकांच्या पोह्याला पुरेसी होती. फक्त कढई शक्यतो गोल तळाची घ्या, म्हणजे मग पोहे व्यवस्थित सरकतात, परतता येतात, खाली चिकटून करपून बसत नाहीत. आणि दुसरं म्हणजे जाड तळाची कढई घ्यायची. आणि शक्यतो पोहे करताना पोहे दाटून बसतील अशी लहान साईजचं भांडं घेऊ नका, मोठंच भांडं घ्या, म्हणजे घळघळीत हलवता येतं आणि पोह्यांचा लगदा होत नाही. आता कढई तापलेली आहे, त्यामध्ये घालायचं आहे तेल. तर साधारण 100 ते 125 ग्रॅम तेल घेतलं आहे. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता तेल तापल्यावर पहिल्यांदा आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे.
म्हणजे काय होतं, शेंगदाणे छान कुरकुरीत तळले जातात. आणि शेंगदाणे तळत असताना मी नेहमी सांगते किंचित मीठ घालायचं, म्हणजे शेंगदाणे बेचव किंवा अळणी लागत नाही. आता गॅस एकदम कमी करूयात आणि याला मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. तर शेंगदाणे बघा एक 4-5 मिनिटातच असे छान तडतड उडू लागले, कुरकुरीत झालेले आहेत. काढून घेऊया. खूप डार्क करू नका, कारण हे बाहेर काढल्यावर पण अजून तळणीची प्रोसेस चालू असते आणि त्यामुळं मग ते अजून डार्क होतात. तर आता आपलं तेल तर तापलेलंच आहे. आता फोडणी करू. घालायची मोहरी. मोहरी जास्त आहे त्यामुळे छान तडतडून द्या. मोहरी मस्त तडतडतीये. आता जिरं घालायचं आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची घालू. मिरची ना कधीही कांद्याच्या आधी घालायची, म्हणजे त्याचा फ्लेवर तेलात छान येतो. आता ही मिरची खूप जास्त आहे, तेल उडतंय बाहेर, म्हणून मी याच्यावर थोडं झाकण ठेवतेय. तर मिरची परतली. आता यामध्ये घालूयात कढीपत्ता. कढीपत्ता चांगला परतला की मग यामध्ये घालायचा आहे कांदा. आणि पोह्याला ना कांदा एकदम बारीक नाही चिरायचा किंवा मोठा पण नाही ठेवायचा, असा हलकासा चौकोनी चिरायचा आणि थोडा मोठा ठेवायचा. तुम्हाला बघून कळत असेल कांदा असा खूप बारीक नाही चिरलेला आहे. आता मी गॅस मोठा करते, यामध्ये हिंग घालूया आणि याला कांदा असा मऊसूत होईपर्यंत परतायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाची टिप, कांदा पोह्याचं प्रमाण आपण बघितलं, पोहे कसे भिजवायचे ते बघितलं. आता कांदा पोह्यासाठी भाजत असतो त्यावेळी खूप असा डार्क करायचा नाही, तांबूस करायचा नाही, हलका मऊसर गुलाबी रंगावर परतायचा. म्हणजे कांदा मऊ परतला की त्याच्यातलं मॉइश्चर तसंच राहतं आणि त्यामुळं ते पोह्यांमध्ये उतरून पोहे छान मऊ होतात. जर आपण कांदा खूप जास्त परतला तर त्यातलं मॉइश्चर पूर्ण निघून जातं आणि पोहे चिवट होण्याची शक्यता असते. आता याला मी सुरुवातीला गॅस मोठाच ठेवतेय आणि कांदा मऊसूत परतून घेते. तर हे बघा, एक 5 ते 7 मिनटं मी कांदा परतत होते आणि बघा असा ट्रान्सपरंट झालेला आहे, असा कच्चा नाही आहे पण कांदा असा छान ट्रान्सपरंट झाला आहे, मऊसूत झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालूयात मीठ घालायचं आहे. मीठ कांद्यातच घालायचं म्हणजे नीट मिसळलं जातं. साखर घालायची, हळद घालूयात आणि थोडीशी कोथिंबीर फोडणीतच घालू, म्हणजे मग तिचा स्वाद पोह्यांना चांगला लागेल. याला आता मंद आचेवर 1-2 मिनिटासाठी परतून घेऊ, म्हणजे मीठ साखर चांगलं कांद्यामध्ये मिसळलं जाईल. आता एवढं सगळं होईपर्यंत एक पोहे 15 मिनिटं चांगले भिजलेले आहेत. आणि हे बघा, तुम्हाला कळत असेल पोहे एकदम असे मोकळे मोकळे झालेत. आणि तुम्हाला मी असं हातावर मॅश करून दाखवते आणि पोहे बघा एकदम मऊसूत आहेत, अजिबात असा चिवट झाले नाही किंवा लगदा पण झाला नाही. याला फक्त आपण थोडंसं मोकळं करून घेऊ. इकडे बघा, आता हळद साखर मीठ घालून कांदा आपण परतलाय. आता यामध्ये घालूयात पोहे. पोहे घालताना चांगले हाताने थोडेसे मोकळे करायचे आणि मग घालायचे. जास्त प्रमाणामध्ये पोहे करतोय तर काय करू, गॅस कमी करून आधी हे पोहे याच्यामध्ये मिक्स करूयात.
आधीचे पोहे मिसळले, आता हे उरलेले पोहे घालू. आणि आपण मीठ साखर कांद्यातच घातलंय, त्यामुळं ते व्यवस्थित पोह्यांना लागलं जातं. जर आपण वरून घातलं आणि जास्त प्रमाणात पोहे करतोय ना, तर मात्र काय होतं की मीठ कधी कधी मिसळलं जात नाही, मग मध्येच कुठेतरी खारट लागतं. आता पोहे ज्यावेळी आपण मिसळत असतो त्यावेळी कसं करायचं, पोहे असे मिसळायचे आणि अलगद पसरवायचे, असं मध्येच उलथानं घालायचं नाही, नाहीतर मग पोह्यांचा लगदा होतो, पोहे तुटतात. अगदी तळापासून उलथानं घालायचं आणि असे पोहे हलवायचे. आता हे पोहे चांगले आधी मिक्स करून घेऊ. तुम्हाला कळत असेल पोहे अजिबात तुटले नाही, लगदा झालेला नाहीये, एवढे जास्त करतोय तरीसुद्धा. आता गॅस एकदम कमी केलाय, याच्यावर झाकून अगदी 2 मिनिटाची वाफ द्यायची. प्रमाण कमी असेल तर मिनिटभरच वाफ काढा. अगदी 2 मिनिटं एकदम मंद आचेवर वाफ दिलेली आहे. आणि हे बघा पोहे मस्त वाफललेले आहेत आणि तरीसुद्धा मोकळे झालेत. बरेच जण काय म्हणतात पोह्याला वाफ नसती द्यायची, पण पोहे जर व्यवस्थित भिजून मोकळे झाले तर थोडी वाफ देणं गरजेचं असतं, नाहीतर पोहे चिवट होऊ शकतात. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचे तळून घेतलेले शेंगदाणे. तुम्ही पाहिजे तर सर्विंगमध्ये सुद्धा शेंगदाणे घालू शकता. आणि त्याचबरोबर घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर, कारण त्याच्याशिवाय पोहे छान दिसणार कसे. आता तुम्हाला जर खूप लोकांना हे सर्व करायचं आहे तर तुम्ही काय करायचं, हे सगळं मिसळलं की गॅस बंद करायचा आणि मग याच्यामध्ये लिंबाचा रस घालायचा. याने काय होईल, तुम्हाला वेगळी लिंबाची फोड देण्याची गरज लागणार नाही. जर तुमच्याकडे खूप पाहुणे आले, गोंधळ आहे, तर सरळ लिंबू याच्यातच पिळायचं. फक्त ते सगळ्यात शेवटी पिळा, कारण जर तुम्ही आधीच लिंबू घातलं तर त्याला कडवटपणा येऊ शकतो. आता बघा याला चांगलं मिक्स करून घेऊ. तर मस्त मऊ मोकळे पोहे तयार झाले. गरमागरम पोहे सर्व करूयात. तर अशा प्रकारे आज आपण इथं 10 ते 11 लोकांना पुरतील किंवा 10 ते 11 प्लेट मौसूद मोकळे मोकळे कांदे पोहे तयार केले. इथं मी तुम्हाला जे केटरिंगचा बिझनेस करत असताना माझं जे काही प्रमाण आहे, माझी एक छान डायरी मेंटेन आहे खूप वर्षापूर्वीपासूनची, त्यामधलं सगळं प्रमाण प्रत्येक पदार्थाला शेअर करत असते. जेव्हा जेव्हा जास्त प्रमाणामध्ये कुठलाही पदार्थ करायचा असतो तेच परफेक्ट प्रमाण आहे ते मी तुमच्यासोबत शेअर केलं. इथं मी तुम्हाला वजनी वाटी दोन्ही प्रमाण सांगितलं आहे, जे पाहिजे तुम्ही वापरू शकता. मुठीने अंदाज घ्यायचा तर ते सुद्धा प्रमाण दिलेलं आहे. फक्त पोहे भिजवतानाच्या, कांदा भाजतानाच्या, कांद्याचं प्रमाण घेतानाच्या या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुम्ही सुद्धा मौसूद मोकळे कांदे पोहे सहज करू शकाल. तर तुम्ही सुद्धा ही महाराष्ट्रीयन कांद्या पोह्याची रेसिपी नेहमी करताच, पण एकदा या पद्धतीने करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. आणि हो, तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये अजून कुठल्या प्रकारच्या रेसिपीज बघायला आवडतील हे सुद्धा मला लिहून कळवा. पुन्हा भेटूया तशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.